नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे बांधकामगार योजना दोन हजार चोवीस. तर सर्व प्रकारचे जे काही फॉर्म आहे ते कुठून डाउनलोड करायचे आहे, जे की बांधकाम विभागासाठी इथं लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला कोणते कागदपत्र फॉर्म भरण्यासाठी लागणार आहेत, तर मेन मेन जे काही डॉक्युमेंट्स आहे, त्यानंतर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असो, फॉर्म जे काही तुम्हाला याचे जे काही बांधकाम विभागाचे फॉर्म आहे ते कुठून डाउनलोड करायचे आहे, तर एच डीमध्ये जे काही पी डी एफ इथं तुम्हाला अवेलेबल करून देण्यात आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला बांधकाम विभागाच्या ऑफिशियल पेजवरती इथं तुम्हाला यायचं आहे किंवा तुम्ही बांधकाम विभाग असं टाकल्यानंतर या याची लिंकसुद्धा येऊन जाईल. त्यानंतर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर येथे आल्यानंतर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, तर अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला दिसत असेल. तर येथं आल्यानंतर तुम्हाला याबद्दल तुम्हाला जर नवीन नोंदणी करायची असेल तर तुम्हाला इथं ऑप्शन असेल खाली बांधकामगार नोंदणी. त्यानंतर याचे जे काही दस्तावेज आहे, डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे, ऑनलाईन अर्ज, जे काही नमुना आहे, प्रोफाईल, तर इथून तुम्ही संपूर्ण डिटेल्स यामधून चेक करू शकता. तर आपल्याला आता जे काही फॉर्म आहे ते कुठून पी डी एफ जे आहे इथून डाउनलोड करायचे आहेत, तर या एक तुम्हाला एक ॲरो दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, तर इथे एक डाउनलोडचं एक तुम्हाला ऑप्शन दिसेल. तर काही अडचण जात असेल तर तुम्ही हेल्पलाईन यावरती क्लिक करूनसुद्धा तुम्हाला हेल्पलाईन नंबर किंवा ईमेल I D तुम्हाला मिळून जाईल, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हवी असलेली माहिती तुम्ही मिळवू शकता. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता बांधकामगार नोंदणी फॉर्म, यासाठी डाउनलोडचे एक ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथून डाउनलोड करू शकता. त्यानंतर ग्रामसेवक, महानगरपालिका, नगर परिषदमार्फत कामगारांमधील जे काही नव्वद दिवसाचं जे काही प्रमाणपत्र तुम्हाला यासाठी इथं डाउनलोड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही ज्याचा काही फॉर्म आहे तिथून डाउनलोड होऊन जाईल. तर तुम्ही इथं बघू शकता जे काही फॉर्म आहे तिथं डाउनलोड झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही याचा जो काही फॉर्म आहे तिथून सुद्धा डाउनलोड करू शकता. तर आपण जे इथून बॅक येऊया. त्यानंतर तुम्हाला ज्या अर्जाचा नमुना पाहिजे असेल तर या डाउनलोडवरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही डाउनलोड फॉर्म आहे तिथून डाउनलोड करू शकता. त्यानंतर आधार सहमती जी काही आहे तर ते जे सुद्धा फॉर्म इथं तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्ही इथून जे डाउनलोड करू शकता. त्यानंतर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, त्याचे जे काही मायने आहेत ते तुम्ही इथं पी डी एफच्या माध्यमातून इथं तुम्हाला बघायला मिळेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे डाउनलोड करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही तुमचे लहान मुलांसाठी योजनासुद्धा आहेत, जर तुमची मुलगी असेल तर त्यांच्या विवाहासाठी जे काही, त्यानंतर तुम्हाला इथं पाचशे रुपये वेतन, तुमच्या मुलांना स्कॉलरशिप योजना, भरपूर योजनेचे लाभ तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर यासाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर यामध्ये संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर त्यामध्ये जे आहे तुम्हाला यावरती क्लिक करून याची P D F जे आहे ते आपल्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही चेक करू शकता की त्यासाठी त्या योजनेसाठी कोणते तुम्हाला डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. शैक्षणिक जे काही तुमचा जर मुलगा शिकत असेल तर त्यांना स्कॉलरशिपसुद्धा इथं मिळते. तर इथून तुम्ही जे सर्व फॉर्म इथून जे डाउनलोड करू शकता. तर यामध्ये पृष्ठफळावर आल्यानंतर तुम्हाला इथं बेसिक माहिती तुम्हाला बघायला मिळेल. तर इथून तुम्हाला हवी असलेली माहिती तुम्ही इथून घेऊ शकता. तर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही. त्यानंतर इथं तुम्हाला ए टू झेड माहिती तुम्हाला बघायला मिळेल व तुमच्या फॉर्ममध्ये जर काही चुकी झालेली असेल त्यानंतर माहितीचा अधिकार यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही माहितीतून घेऊ शकता. सूचनावरती क्लिक केल्यानंतर जे काही महत्त्वाच्या सूचना आहेत ते तुम्हाला इथं बघायला मिळेल, जे की बांधकाम कामगार संदर्भातच आहे. त्यानंतर इथं तुम्हाला ए टू झेड माहिती तुम्हाला या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर इथं तुम्हाला पृष्ठफळावरती आल्यानंतर जे काही बेसिक बेसिक माहिती आहे ती तुम्ही इथून घेऊ शकता. बांधकाम कर नोंदणी यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जिथे जे काही डॉक्युमेंट्स आता लागणार आहे. त्यानंतर जे काही अठरा ते साठ वयोगटातील बांधकाम असणे आवश्यक आहे. मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसपेक्षा जास्त जे काही काम म्हणून केलेले कामगार बांधकामगारमध्ये काम केलेले जे काही प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे त्याचा फॉर्म कशाप्रकारे डाउनलोड करायचा आहे मी आता सांगितलेला आहे मी. त्यानंतर वयाचा तुम्हाला पुरावा इथे लागणार आहे. नव्वद दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळख पुरावा. ओळख पुरावामध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड, रहिवासी म्हणजे वोटर कार्डसुद्धा देऊ शकता. पासपोर्ट आकाराचे तीन फोटो तुम्हाला लागणार आहे. नोंदणी फी म्हणजे अगदी एक रुपयामध्ये तुम्ही या बांधकाम विभागाचा जो काही फॉर्म आहे ते भरू शकता. तर ते फॉर्म कशाप्रकारे भरायचं आहे तर त्याबद्दलसुद्धा काही अडचण जात असेल. त्यानंतर एलिजिबिलिटी तुम्ही इथून चेक करू शकता आपली डेट ऑफ बर्थ टाकून. त्यानंतर बांध बांधकाम विभागाचे जे काही यादी आहे ते कशाप्रकारे तुम्ही इथं बघू शकता, सर्व कोणते कोणते इथं चालणार आहे. तर यामध्ये एकूण जे आहे सर्व त्रेपन्न लिस्ट आहे. तर यामधून कोणताही तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर त्याची यादी तुम्ही इथून त्याचं जे काही सर्टिफिकेट आहे ते घेऊन घेऊ शकता. तर अशा प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा. Thank you.